मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आणि मंत्री नरहरी झिरवळ यांना नाशिकमध्ये शेतकऱ्यांनी घेराव घातलेला आहे आणि त्यांना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल जाब विचारलेला आहे. आणि यांना आज म्हणजे 2 दिवसापासून महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि 10 तारखेला महाराष्ट्र अर्थसंकल्प जाहीर केला जाणार आहे. तर त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा झाली पाहिजे अशी महाराष्ट्रातल्या तमाम सर्व शेतकरी बांधवांची मागणी आहे. आणि त्याचा एक नमुना म्हणून नरहरी झिरवळ यांना नाशिकच्या शेतकऱ्यांनी दाखवलेला आहे. म्हणून शेतकऱ्यांच्या ह्या कर्जमाफीबद्दल अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी आता शब्दाला जागलं पाहिजे आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली पाहिजे. नमुना एक शेतकऱ्यांनी त्यांना दाखवलेला आहे. आणि ह्या अधिवेशनात जर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची घोषणा झाली नाही तर शेतकरी देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना राज्यात फिरू देणार नाही अशी परिस्थिती आहे. जरी 230 आमदार निवडून आलेले असले असं त्यांना वाटत असलं, परंतु जनमतामध्ये ह्या सरकारबद्दल प्रचंड असंतोष आहे, राग आहे. विशेष करून शेतकऱ्यांमध्ये तर प्रचंड असंतोष आहे, कारण शेतकऱ्यांच्या कुठल्याही मालाला भाव ह्या सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या धोरणांमुळे राहिलेला नाही आणि शेतकरी यांच्या धोरणांमुळे कर्जात गेलेला आहे. आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन हे देवेंद्र फडणवीस यांनीच दिलेलं होतं, निवडणुकीच्या प्रचारात दिलेलं होतं. म्हणून शेतकरी कर्जमाफीच्या आशेवर बसलेला आहे. कर्जमाफीची आस लावून शेतकरी बसलेले आहे. म्हणून ह्या अधिवेशनात आपापल्या स्थानिक आमदारांना सर्व शेतकऱ्यांनी ह्याबद्दल विचारा आणि कर्जमाफी कधी करणार आहात, कर्जमाफीबद्दल तुमचं नेमकं मत काय आहे, तुम्ही कर्जमाफी टाईमलाईन एक शेतकऱ्यांना देऊन टाका. इतक्या दिवसात करणार आहे की 5 वर्षात करणार आहे की 1 महिन्यात करणार आहे, हे स्पष्टपणे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेंनी सांगितलं पाहिजे. नाहीतर त्यांना शेतकरी आता राज्यात फिरू देणार नाही ह्या अधिवेशनानंतर, अशी एकूण परिस्थिती आहे. आणि येणाऱ्या काळात शेतकऱ्यांचं आंदोलनसुद्धा अधिवेशनाच्या तोंडावर किंवा अधिवेशन किंवा अर्थसंकल्प जाहीर होण्याच्या अगोदर केलं जाणार आहे. म्हणून सरकारने जागं व्हावं आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय त्वरित घ्यावा, कारण हे सरकार, केंद्रातलं सरकार मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यांचं, मोठ्या मोठ्या भांडवलदारांचं कर्ज माफ करतं, 25-25 हजार करोड रुपयाचं. आणि याची माहिती राज्यसभेत भागवत कराड यांनी दिलेली आहे. भागवत कराड जे केंद्रातले मंत्री होते यांनी दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल हे एकदम म्हणजे डोळे झाकून असतात आणि कुठलाही विचार ते करत नाही, फक्त मतं मिळवण्यासाठी फक्त घोषणा करतात आणि कृती करण्याच्या बाबतीत एकदम मागं राहून घेतात किंवा कृती करायची वेळ आल्यानंतर हे बिळात जाऊन लपतात. शेतकऱ्यांनो, तुम्ही सुद्धा आपल्या स्थानिक आमदारांना ह्या गोष्टीबद्दल बोला, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल.